अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे महाराष्ट्र शासनाचा जादूटोणा विरोधी कायदा जनजागृती विषयक प्रचार प्रसार कार्यक्रम अंमलबजावणी समिती PIMC अंतर्गत मोफत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी अखिल भारतीय अनिसचे दादाजी यशवंतराव, जगन्नाथ साबळे, विजय मोहिते, अजय भोसले, संतोष पावसकर, चंद्रकांत सर्वगोड, सचिन हिंदळेकर, अजित पाध्ये व इतर कार्यकर्तेही उपस्थित होते. जादूटोणा करायचा म्हणून भोंदूबाबा लोकांना कसे फसवतात याविषयी दादाजी यशवंतराव यांनी विश्लेषण केले. सानिका शेट्टे मॅडम आणि जगन्नाथ साबळे सरांनी भोंदूबाबा लोकांना प्रत्यक्षात कसे मूर्ख बनवून लुबाडतात या विषयाचे प्रात्यक्षिके करून दाखवली. कार्यक्रमाच्या शेवटी चंद्रकांत सर्वगोड, सचिन हिंदळेकर, अजित पाध्ये यांनी मनामध्ये चालू असलेल्या प्रश्नांची उत्तरेही देण्यात आली. अखिल भारतीय अनिसचे जादूटोणा करणी प्रत्यक्ष करून दाखवा आणि 70 लाखांचे बक्षीस मिळवा अशी जाहीरपणे जाहिरातही केली आहे. तरीही अजून एकाही भोंदूबुवा बाबा करणी करणारा 70 लाखांचे बक्षीस घ्यायला आला का नाही, यावर लोकांनीच प्रश्न विचारावा. जनमानसात अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीबद्दल लोकांच्या धर्मावर आक्षेप घेणारे लोक असाच केला जातो, हे सर्वस्वी चुकीचेच आहे, तेही समक्ष स्पष्ट करण्यात आले. अखिल भारतीय अनिसच्या कार्यामुळे लोकांना धर्माच्या नावाखाली फसवणारे, जादूटोणा करणारे भोंदूबाबाच त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी असं चुकीचं मत पसरवत असतात असंच दिसतंय. प्रश्न करणाऱ्यांनी महाराष्ट्र शासनाने या कायद्याला संपूर्ण देशात लागू करावे अशी शिफारस केंद्र सरकारला करावी अशा प्रतिक्रिया दिली. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, दत्तवाडी, खारेगाव, कळवा पश्चिम, जिल्हा ठाणे येथे मोठ्या उत्सुकतेने आणि जनजागृतीच्या समाधानाने पार पडला.